नमस्कार मित्रांनो अँड वी क्रिएशन कथा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आज मी तुम्हाला इयत्ता दुसरीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील माकडाचे घर हा धडा ऐकवणार आहे उन्हाळा संपला पावसाळा सुरू झाला काळे काळे ढग आवाळात जमू लागले वारा जोराने वाहू लागला मुसळधार पाऊस सुरू झाला पिंपळाच्या झाडावर एक माकड बसले होते या मुसळधार पावसात ते पार भिजून गेले गार वारा त्या माकडाच्या अंगाला झुंबू लागला माकडाच्या मनात आले आपले घर असते तर मग घरात कसा छान बसलो असतो पावसात असे भिजलो नसतो वारा अंगाला झुंबला नसता ते काही नाही आता पाऊस संपताच घर बांधायचे थोड्या वेळाने पाऊस थांबला वाऱ्याचा जोर कमी झाला ढगही दिसेनासे झाले छान ऊन पडले त्या उन्हात पानांवरचे पाण्याचे थेंब चमकू लागले माकडाने आनंदाने अंग झाडले पिंपळाच्या झाडावरून उडी मारून ते चिंचेच्या झाडावर गेले चिंचेचा आंबट गोड पाला ते खाऊ लागले त्यातच ते दंग होऊन गेले या झाडावरून त्या झाडावर उड्या मारत राहिले घर बांधायचे विसरून गेले त्याची त्याला आठवणही राहिली नाही पावसाळा संपला हिवाळा सुरू झाला थंडी पडू लागली हळूहळू ती वाढत गेली कडाक्याच्या थंडीने माकड काकडू लागले माकडाच्या मनात आले आपले घर असते तर ते काही नाही आता थंडी कमी झाली की कामाला लागायचे घर बांधायचे आता आळस करून चालायचे नाही पण सकाळ झाली आणि ऊन पसरू लागले की माकडाला मोठी मजा वाटे ते या झाडावरून त्या झाडावर उड्या मारू लागले फळे खाण्यात ते दंग होऊन गेले घर बांधायचं विसरूनच गेले थंडी गेली उन्हाळा आला हळूहळू ऊन तापू लागले माकडाला ऊन सोसवेना त्याच्या मनात आले आपले घर असते तर सावलीत कसा छान बसलो असतो छे ते काही नाही आता ऊन कमी झाले की घर बांधायचेच त्याने तसा निश्चय केला पण आंब्याचा मोहर झडू लागला आणि कैऱ्या दिसू लागल्या माकड या झाडावरून त्या झाडावर उड्या मारत राहिले कायऱ्या तोडण्यातच दंग होऊन गेले केलेला निश्चय विसरून गेले घर बांधायचे राहूनच गेले उन्हाळा संपला पावसाळा सुरू झाला काळे काळे ढग आव्हाळात जमू लागले वारा जोराने वाहू लागला मुसळधार पाऊस सुरू झाला माकड भिजू लागले त्याच्या मनात आले आपले घर असते तर, तर मित्रांनो हा इयत्ता दुसरीच्या जुन्या मराठी बालभारती थी पुस्तकातील धडा होता असेच धडे तुम्हाला ऐकायचे असतील किंवा कविता ऐकायच्या असतील तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व तुमचे मत आणि पुढील धाडा तुम्हाला कोणता ऐकायचा आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये सांगा धन्यवाद